जर तुमच्या घराला कोणाची नजर लागली असेल किंवा घरात सतत भांडणे होत असतील तर या गणेश जयंतीला घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला पांढऱ्या गणपतीचा फोटो लावा. यामुळे घराचे नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण तर होतेच. जर तुमच्याकडे चुकीची मूर्ती असेल तर या गणेश जयंतीला ती विसर्जित करा आणि नव्या सोंडेची बसलेली मूर्ती आणा. मूर्तीच्या खाली मूठभर तांदूळ ठेवा. यामुळे तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं गुपित, आपण नेहमी डाव्या आणि उजव्या सोंडेबद्दल ऐकतो, पण जर तुमच्या घरात अशा बाप्पाची मूर्ती असेल ज्याची सोंड एकदम सरळ खाली आहे तर सावध व्हा. याला सिद्धिविनायकाचे अत्यंत कडक रूप मानले जाते. शास्त्र सांगते की सरळ सोंडेच्या गणपतीची पूजा करण्यासाठी घरामध्ये ब्रह्मचर्य आणि अत्यंत शुद्धता पाळावी लागते. जर गृहस्थाश्रमात राहून तुमच्याकडून थोडीही चूक झाली तर घरामध्ये प्रचंड आर्थिक हानी आणि क्लेश होऊ शकतो. अशा मूर्ती सहसा मंदिरात पूजल्या जातात, घरात नाही. दुसरं गुपित जे तुमच्या घराच्या वास्तूशी जोडलेलं आहे, तुमच्या देवघरातील बाप्पाची नजर किंवा दृष्टी नेमकी कुठे पडते? जर बाप्पाच्या मूर्तीसमोर किंवा अगदी बाजूला आरसा असेल तर अत्यंत अशुभ मानले जाते. आरशामुळे ऊर्जेचे परावर्तन होते. जर बाप्पाची दृष्टी आरशात पडत असेल तर त्या घरात कधीच स्थिरता राहत नाही. घरातील सदस्यांचे विचार सतत बदलत राहतात आणि निर्णय चुकत जातात. आजच तपासा, तुमच्या बाप्पाच्या समोर आरसा तर नाही ना? गणेश जयंतीसाठी हे समजून घ्या की बाप्पाच्या पाठीमागे दरिद्रता म्हणजे अलक्ष्मीचा वास असतो. जर तुम्ही बाप्पाचा फोटो अशा ठिकाणी लावला जिथे तुम्हाला वारंवार बाप्पाची पाठ दिसते, उदाहरणार्थ हॉलच्या मध्यभागी किंवा दरवाजावर, तर तुमच्या घरात पैसा कधीच टिकणार नाही. बाप्पाची पाठ नेहमी भिंतीला लागलेली असावी, ती कधीही उघडी किंवा कोणाला दिसेल अशी नसावी. आता पाहूया या गणेश जयंतीला काय करायचे. जर तुमच्याकडे चुकीची मूर्ती असेल तर ती सन्मानाने विसर्जित करा. 21 जानेवारीला सकाळी आंघोळ करून एका पांढऱ्या कागदावर सिंदुराने स्वस्तिक काढा आणि त्याखाली विघ्नहर्ता लिहा. हा कागद तुमच्या तिजोरीत किंवा मुलांच्या अभ्यासाच्या टेबलवर ठेवा. बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करताना त्यातली एक दुर्वा स्वतःच्या उशीखाली ठेवा. यामुळे वाईट स्वप्ने पडणे बंद होईल आणि मन शांत राहील. मैत्रिणींनो, देव आपल्यावर कधीच कोपत नाही, पण निसर्गाचे आणि वास्तूचे नियम पाळले आपल्या हातात आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला तुमच्या घरात कोणत्या सोंडेचा गणपती आहे, डाव्या की उजव्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाप्पा तुम्हा सर्वांना सुखी ठेवो. धन्यवाद.